न्यूज। जै जै सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणार जय शिवराय जय भीम मी पूजा बनसोडे आरपीएन महिला दिलाधीक्ष आठवले सातारा नुकतं दोन दिवस फलटणचा दौरा आमचा असताना महिला आघाडीची शाखा बांधणी करायला आम्ही इकडं आलो होतो त्या संदर्भात आम्ही बारामती चौकातून जात होतो तत्पूर्वी पहिल्या तर थोडासा संदर्भ देते आम्ही तर एक्साईज ऑफिसला ला आलोय एक्साइज ऑफिसचा हा बोर्ड पाहू शकता तो पूर्णपणे ढाकळलेला आहे तसंच इथल्या एक्साइज ऑफिसची देखील परिस्थिती आहे अधिकारी असून असून खोळंबा नसून काय म्हणतात की म्हण त्या त्या उक्तीप्रमाणे इथलं कामकाज चालू चालू आहे काल फैटरमधून जाताना सकाळी साधारणतः नऊ वाजता अभिजित बार महात्मा फुले चौकातलं तसंच सयाजी बिहरबार आणि शिवाजी चौकातील हॉटेल शकून तिन्ही बिअरबार सकाळी नऊ वाजल्यापासून चालू होते नऊ नाही सकाळी ऍक्च्युली ते सहा साडेसहा वाजल्यापासून चालू होतात पण आम्ही गेलो त्या तिथं आजूबाजूला चौकशी केली तरी सकाळपासूनच सकाळपासूनच बार चालू आहे त्या संदर्भात इथं फलटण विभागाचे एक साईचे अधिकारी शेवाळे यांना फोन केला होता शेवाळे साहेबांनी किमान अर्धा ते पाऊन तास फोन बिझी लागत होता कदाचित त्या अभिजित बिअर बारवाल्याशी चर्चा करत असतील काय करायचं काय नाही करायचं नंतर त्यांनी सांगितलं त्यांचे कॉन्स्टेबल पाठवून देतो पण तिथं कोणीही आलं नाही आम्ही बारामती चौकातून शकून बारवरून रिटर्न आल्यावर देखील अभिजित बिअरबार चालू होता म्हणजे इतकी ह्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली है। आहे आणि ह्यांचं आणि बिअरबार वाल्यांचं इतकं जी घनिष्ठ संबंध आहेत इतके जे साठेलोटे आहेत की एकमेकांना सहाय्य करू आणि दोघांचं बी आयुष्य उद्धारू अशा प्रकारचं ह्यांचं एक्साईज विभागाचं गांधारीची भूमिकेतून काम चालू आहे फलटण मधल्या शहर फलटण शहरातल्या बिअरबारला एक्साइज ऑफिस हे आबय देत आहे वेळ सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी साडे दहा पर्यंत असताना देखील सकाळचाही वेळेचा नियम भंग होतोय आणि संध्याकाळच्याही वेळेचा नियम भंग होतोय साहेबांना आता भेट दिली साहेबांना निवेदन देताना साहेब म्हणतात की आम्ही भेट दिली पण त्यावेळेस बंद होतो म्हणजे ही अशी उडाओ आम्हाला भेटत आहेत तर आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने प्रशासनाला असा इशारा देतो जर या तिन्ही चारही बियर मालकांचे त्यांचे लायसन्स रद्द करण्यात यावे त्यांचा माल जप्त करण्यात यावा आणि त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात यावा आणि यामध्ये जे कोण शासकीय कर्मचारी अधिकारी जे कोण यांचा वरदहास असेल यांची कसून चौकशी करण्यात यावी आणि त्यांना बडतर्प करण्यात यावे असे न झाल्यास मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी साताऱ्यातील एक्साइज ऑफिसच्या दालनात आम्ही तीव्र प्रकारचे आणि अनोखे आंदोलन महिला आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत याची दखल यांनी आपल्या दप्तरी घ्यावी जर त्यांनी कारवाई के ना नाही केली तर ह्याच्यापेक्षा तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही तर योग्य ती कारवाई करा आणि या बिअरबार मालकांचे लायसन्स रद्द करा आणि त्यांना योग्य तो दंड लावून त्यांना गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही मागणी आम्ही करत आहोत आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारण न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका